नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपलं सर्वांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एक छानशा नवीन ब्लॉगमध्ये. तर सुरुवात करायच्या आधी तुम्हाला ही साडी दाखवते. ही साडी आहे हिमाचलवालीची, कारण हिमाचलमध्ये साडी घालत नाहीत, ड्रेसच घालतात. तर ती अंगाचे माप दिलेत आणि वहिनी आणि भावजची मापं आहेत. आणि हो का, ही साडी खूप छान आहे, पैठणी आहे, महाराष्ट्र आपल्यासारखंच असं खूप छान आवडली बरं का. नेव्ही ब्लू काट आहे. आणि चला आता तुम्हाला सांगते, फॉल घेतला आहे, अस्तर घेतला आहे, मी पिलू घेऊन आली, कैची गायूराणी नाचत आहे. त्यासाठी मी स्टार्ट करणार आहे. आज शनिवार असूनसुद्धा ह्यांना सुट्टी नाही, रविवार शनिवारीसुद्धा ऑफिस आहे. हा ब्लाऊज कुणी शिवला आहे हे तुम्हाला माहीतच आहे, मी शिवलेलाच ब्लाऊज आहे, तोच मापाला आलेला आहे. कारण हिमाचलवाल्यांची ब्लाऊजं का नाही कुठलीही असो, आजकाल अंगाचा माप देऊन निघून जातात आणि रजिस्टर बनवलेला आहे, त्यांचे मापं लिहून ठेवलेले आहे. वर्षानं आले तरी गेल्या वर्षी करवाचौथमध्ये बनवलेला तो ब्लाऊज. तर चला, ती फोन करून सांगतात घरी, इतकी मॅडम छान शिवती ना, ननद वहिनी बहिणींचे आईंचे सगळ्यांचे ब्लाऊज घरनं मागवून घेऊन येतात. म्हणतात मॅडम आप हो ना तब से हमें चिंता नहीं, आप जाना नहीं, असे म्हणतात बायका. बेफिकर आम्ही कधी पण टाकून जातो असं म्हणतात, ब्लाऊज म्हणा ड्रेस म्हणा. तर चला, साडी कटिंग केलेली आहे. हे ब्लाऊज इतका सुंदर आहे ना, ही जी मी आता कटिंग करायला घेते ना, मागं एवढं सारं लटकन बनवायचं आहे आपल्याला कपड्याचे. तर ब्लाऊज बघून घ्या किती सुंदर. कस्टमरने आवडीने हा गळा पाठवला आहे, हा गळा शिवायचा आहे आणि बाजूचा पण कॅटलॉग पाठवलेला आहे. हा बाजूची डिझाईन हे अशी बनवायची आपल्याला. हा बाजूला ठेवून तुम्हाला समजवते. हा बघा, मी दिवाळीला ह्याला करवाचौथला स्टार्ट केलेलं. आपल्या एका ताईने सांगितलं, ताई यूट्यूबवर ओळखत होत्या, त्या म्हटल्या ताई तुझी शिलाई खूप छान आहे, एकच ब्लाऊज शिवून दे. त्यांनी सगळ्यांना सांगितलं, मग तेव्हापासून तुम्ही ओळखता मला की तेव्हापासून मी इथं आल्यावर स्टार्ट केलं. मग डिप्रेशनमध्ये गेल्यामुळे काही चालूच केलं नव्हतं ना, बंदच होतं काय, त्यामुळे ना ह्यो ब्लाऊज त्या कस्टमरचा मी पहिल्यांदा शिवला. कोणाचा? हे हिमाचलचे आहे, त्यांच्यात साडी घालत नाही. तर हा शिवलाय मी ते ब्लाऊज बघा, असा तिनं बाजू ठेवायला सांगितलेला आणि मागचा पाठीमागचा गळा तिनं चॉईस केला होता आणि तोच पाठवला होता मला. तर हा मी शिवला, तर ह्याच्याच मापाचा तिनं पाठवला. आणि ह्याच्या नंदनं ही ताई आहेत ना हे हिमाचलच्या, त्याच्या नंदेला फोन करून पाहुण्यांना त्यांचे कपडे घरून हिथं मागून घेतलंय. म्हणली मॅडम बहुत अच्छा सिलती है कपडे, उधर से लेके आओ. तर ह्या बाईने बघा घरनं साड्या मागून आणि नंदेचं पण तिथं शिवून दिलं नाही. तर पुढचा गळा मी असा काढलाय, हे का नाही, आता दाखवते. अरे यार, हे बघा असं आहे.
हे घातल्यावर का नाही, जे आता आपल्याला दिसतंय असं हे कपडा असा आहे, म्हणजे हे केला नाही तर खूप छान फिनिशिंग आहे, खूप म्हणजे खूप. हे बघू शकता तुम्ही, हा गळा खूप छान मागच्या पाठीमागचा हुकाचा केला आहे. तर पुढं मी असं क्रॉसेस लावलं, इतकं छान बसतो ना, खूप छान बसतो. पूर्ण ब्लाऊजमध्ये इंटरलॉक केलेला आहे. आणि पाठीमागचा गळा दाखवते. पफवालं फ्रिलवालं बाही करायची होती, आता छोटंसंच कमी या लागले उंचीला. बायकांचा ब्लाऊज पण वाढला आहे आजकाल, बाजूचे पण वाढलेत, काही डिझाईन वाढलेत. ज्याच्यामध्ये कमी कपडा आहे त्याला ॲडजस्ट करून असं बनवलं. तिला फोन करते मी, कस्टमरना फोन देते, नंबर देऊन टाकते. मग त्यांनी मला, मी फोन करते की असं असं झालं आहे, तर ती लगेच फोन कर, ठीक आहे म्हणते. मग ती फ्रिलवालं करून गेली होती, पप्सवालं. तर म्हणली, मी कॉल केला तर ती म्हणली कोई बात नाही मॅडम. तिला फोटो पण काढून पाठवला मी आणि मग म्हणली राहून दे. तर आता हा नवीन डिझाईन आहे, ओके, मी तुम्हाला दाखवते. ही नवीन डिझाईन आहे, हे असं आहे. फोटो पण काढून टाकेन तुमच्या ह्याच्यावर, दाखवते तुम्हाला. खूप छान. आता खाली नाही, मी बेडवर बसले, हे पोटली बटन म्हणा, पंपम बटन म्हणा असं. आणि हे बघा, मेन मुद्दा म्हणजे हे इथं क्रॉसेस आहे, इथं नवीन स्टाईल आहे. तर हे पाहू शकता तुम्ही, हा आपण पाटाणीवर घातल्यावर का नाही, हे आपल्या पाटाणीवर ही कमरेच्या खाली, कारण हा ब्लाऊज असा क्रॉशेसमध्ये आहे, व्ही व्ही आकाराचाच आणि पाठीमागच्या हुकाचा आहे. आणि हे आहे ना, हे असं खालच्या साईडला, हे खूप चालू आहे, ट्रेंडिंगवर आहे हा असा बाजू, ही गळा, ठीक आहे. हा पण तर तुम्ही बघू शकता, थोडंसं वर करते, हे बघा, हे पण खूप छान आहे. तर आता हे सॉफ्ट कपडा आहेत, साडी आहे, त्यामुळे बार बार पडायला लागले. तर चला, हा ब्लाऊज तुम्हाला कसा वाटला? तर हे जी डिझाईन अशी होती, पाठीमागं वर नको म्हणली म्हणून मी इथं अटॅच केलं आहे स्टिच बटन, तो का सेफ्टी बटन. आणि हा आता मेन मुद्दा म्हणजे हे हे बघा, ह्याचं पण हे तर ते सेम आता दाखवलं का नाही तसंच पाटाणीवर बघा डिझाईन, हे बघा, हे पाहू शकता. ह्या हुकाचं मी अजून हीच केलं नाही, केलं आहे काम. आणि तर चला बटन बसवलं, ओके. समोरचा गळा असा आहे, फोर टक्स आहे. हा फोर टक्स इतका छान बसतो ना आपल्याला, म्हणजे ब्राग वगैरे घालायची या कटोरी ब्लाऊजची सुद्धा गरज पडत नाही, असा बसतो फोर टक्स. तर हे बघा, बघू शकता. ठीक आहे. तर आता बाजू मेन म्हणजे ह्याचा म्हणजे खूप छोटा आला होता हे कपडा आणि बसते का नाही म्हणून का नाही मी तिला सांगितलं होतं. तर आतनं मी इंटरलॉक केलेलं आहे ब्लाऊजला, म्हणून काही खाजवतं टोचतं ना काही कपडे. तर हे हो का बाजूला हे डिझाईन आहे, ही खूप छान डिझाईन आहे. ट्रेंडिंग डिझाईन चालू आहेत बायकांच्या आजकाल खूप. त्यांचं बघून माझं पण मग मन का नाही पळायला लागले ताई लोकांचं बघून. तर हा तुम्ही बघू शकता, इथं धागा चिटकला. हा अशी डिझाईन आहे. कशी वाटते ब्लाऊजची? हिथून असा हात घातल्यावर माझा हात बसणारच नाही ना, ती खूप लहान आहे. हे बघा, अशी बाजू बसेल. काटकोळी आहे थोडीशी. अंतर चला मग पाठीमागचा बघून घ्या भाग. तर तुम्ही हे बनवायला का नाही इतकं वेळ लागतं का नाही, बाप रे बाप, खूप वेळ लागतो. काही सुया पण तुटून जातात, पण फिनिशिंग छान यायला पाहिजे. कशी वाटते फिनिशिंग हे बघू शकता. हे पण बघा, फिनिशिंग बघा. मेन मुद्दा असतो फिनिशिंगसाठी, ब्लाऊजचा फिनिशिंग. आणि हे पण बघा, सेम मगाशी दाखवलं. हे राऊंड गळा आहे, वरनं गोल गळा आहे. गोल गळ्याला हे दिलं आहे मी, ठीक आहे. वरच्या साईडला लेस वगैरे काही नको म्हणली. आणि खालून असं आहे, म्हणजे हिथून व्ही, तर त्यात हे असं बांधल्यावर तो लटकणार, असं ब्लाऊज आहे. चला, ब्लाऊजची बाही मला तर खूप छान वाटलंय. हा डिझाईन पण मस्त वाटतोय, पफसारखा, पफपेक्षा पण हा छानच वाटतोय डिझाईन आहे ना ब्लाऊजचा. तर कसे वाटले ड्रेस ब्लाऊज जयूने शिवलेले नक्की सांगा. हा डिझाईन कसा वाटतोय? हात घातल्यानंतर खूप छान, पिलूचा हात एकदम छान बसतोय बघा ह्याच्यामध्ये, की लहान आहे. ताई त्या टाकणाऱ्या ब्लाऊज मला पण खूप आवडलं. हे बटन मी बनवून लावलेत, लाल बटन माझ्या मनाने. ते म्हटले मनाला येईल तर कर मॅडम. आणि मागचे हे बघा, झुमर झुमर. चला आता मी स्टार्ट करते दुसरं. आणि एवढी सगळे कपड्यांची आता मला घडी घालून ठेवायची आहे. एवढी सगळे कपडे शिवले, साडीला फॉल केले, अजून साड्यांना फॉल धुवून लावायचं आहे. बापरे, गाईची बघा बोटल गिर पडली, सामान टाकून गेले तिथं, राशनचं ठेवायला लागल. तर चला, तर बघा जयूचे आयब्रो वाढलेत, कधी करणार सांगा बरं. तर चला, माझ्या मराठी ग्रुपच्या ताईंना मला हे सांगायचं आहे की ताई, मी कधीतरी का नाही हे टाकते फोटो ना ब्लाऊजचे. तर असे कामं असतात मला, रात्री 11 वाजेपर्यंत मी कामं करत असते, त्यामुळे ना कधी कधी टाकत असते. आता ही मी बनवले, आता ह्या फोटो काढायला वेळच नाही. आता लगेच पळून येतील बायका, हे शिवलेत ना, आता लगेच लगातार येतील आणि घेऊन जाते. त्यामुळे मला टाईमच भेटत नाही की मी फोटो क्लिक करू. तोपर्यंत कोणतरी येतच, काय ना जातं, कुणाचं घेऊन जाते, टाकायचं ब्लाऊज टाकून जाते ड्रेस वगैरे. त्यामुळे ना मी ग्रुपमध्ये कधीतरी काय टाकते, आणि तर तुम्हाला वाटेल की डिझाईन, जसे डिझाईन पाहिजे तसे कपडे, कुठले लेडीज टेलर पूर्ण, म्हणजे मुलांचे सुद्धा शेरवानी वगैरे, जेंट्स सुद्धा कपडे येतात. तर माझं सांगण्याचं तात्पर्य हे आहे, मी डिझाईनचे आपल्या मराठी ग्रुपवर फोटो सेंड नाही केलं तरी समजून घ्या की मला वेळ भेटत नाहीत म्हणून मी फोटो काढत नाही, तर कस्टमर तरी येऊन कर हातात सुईच हे करत असते, तिने येऊन घेऊन जाते. त्यामुळे ना तुम्ही जसे ब्लाऊज ड्रेस जसे हवे आहेत तसे शिवून भेटते, ठीक आहे. आणि व्हिडिओ तुम्ही म्हणता, ताई हे टाक, तुला छान शिवलंय ते टाक. आणि सर्वांचे आता सुवर्णताईंनी पण सांगितलंय, ताई 34 छातीचं साधा ब्लाऊजचं कटिंग टाक. ओके ताई, टाकते. थोडंसं गायू लई चंचल झालंय. मला हा डिझाईन तर खूप आवडली बरं का हाताची. तर चला, काय आवरते कामं. तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे आपल्या मराठी ग्रुप ताईंना. तर आता नवीन खूप सारे यायला लागले, सर्वांना तर माहीत झालेलं आहे, पण जेव्हा पण फोन फोन करून येतात ना, जसं मी क्वार्टर नंबर वगैरे दिलेला आहे, कॉन्टॅक्ट नंबर टाकलेत, तर तुम्ही कोणाला सांगताय शेजार धर्माला, तेव्हा ना त्यांना प्रॉपर थोडंसं सांगत जावा की इथं कुठं माझ्याजवळ काय आहे. तुम्हाला मी सांगत असते हमेशा. कोण आपले खूप मराठीत आहे, एका दिवसात तर खूप सारे फोन येतात, ते बिचारे फिरत राहतात इथं तिथं. तर तुम्हाला एवढीच रिक्वेस्ट आहे की त्यांना थोडं समजून सांगा की कुठं आहे माझं प्रॉपर क्वार्टर. त्यामुळे सांगते, कारण हेलपाटा घालत इथे तिथं बसते. थोडं टाईम काढून, सगळ्यांना टाईम नसतो एवढा, आहे का नाही? सर्वांना कामं असते, पण कारण इथं तिथं फिरत अर्धा एक तास फिरत हिंडते, म्हणजे हुडकत मला. तर एवढीच रिक्वेस्ट आहे, त्यांना प्रॉपर थोडंसं सांगा. आणि चला, तुम्हाला असं वाटून घेऊ नका, हे असंच असतं बघा माझं. मी शिवत असली त्यातच कोण ना कोण येतच राहतं आणि शिवतच हातशिलाई वगैरे करत असते तोपर्यंतच हातातलं म्हणजे शिवता शिवताच कस्टमर घेऊन जाते. ती इमर्जन्सी असतं. माझं म्हणण्याचं तात्पर्य हे आहे, मी ग्रुपवर फोटो वगैरे असं डिझाईनचे टाकत नसले ना, तर हे आहे माझं कारण. तर फोटो काढायला वेळच भेटत नाही, तर तोपर्यंत कस्टमर येऊन घेऊन जातं. तर तर चला, 8 दिवसानं आज आलेलं आहे आमच्या क्वार्टरमध्ये पाणी, पण ते पण घाण आहे. आता नवीन टंके लागलेत म्हटलं की घाणच येत आहे पाणी. आणि नेतेली आता येतेली, साफसफाई करते. माझे कटिंगचे असेच कात्रण घरात पडलेले आहेत. गायुराणी गेले, गायुराणी येतो आवरून घेते, नाहीतर पुऱ्या घरात आहे तसंच करते. हे बघा, मसनीला दुसऱ्या लाईट लागलेलीच. आणि ती मशीन तशी ठेवली, सामान सगळं घेऊन. आता पुढच्या व्हिडिओमध्ये भेटते. काळजी घ्या, धन्यवाद. गायुराणी येईल लवकर, जाते कामाला लागते, पाण्या विण्याचं भांडी वगैरे घासून घेते.